नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने इलेक्ट्रिक वाहन धोरणाला मान्यता देत विविध प्रकल्पांसाठी गुंतवणूक मर्यादा 50 कोटी डॉलर इतकी निश्चित केली आहे. त्यामुळे भारतात टेस्ला गुंतवणूक करेल अशी शक्यता देखील आहे. आतापर्यंत ev म्हणजेच electricvehicle म्हणलं की टेस्लाची ev ही टॉप car मानली जाते. पण आता टेस्लाला टक्कर देण्यासाठी शाओमीने बहुप्रतीक्षित इलेक्ट्रिक कार लॉन्च केली आहे. या नवीन लॉन्च झालेल्या कारचे नाव शाओमी SU 7 असे आहे. बरेच दिवसांपासून ही कार कधी लॉन्च होते आणि तिची किंमत किती असेल याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता होती आणि अखेर चीनमध्ये ही कार लॉन्च केली आहे. असे म्हणण्यात येत आहे की या कारची किंमत टेस्लापेक्षा कमी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सत्य परिस्थिती जाणून घेऊया. शाओमीने या कारचे तीन व्हेरियंट लॉन्च केले आहेत. यातील पहिल्या व्हेरियंटची बॅटरी 73.6 kWh असून रेंज सुमारे 700 किलोमीटर आहे असा दावा कंपनीने केला आहे. याची किंमत भारतीय रुपयांमध्ये साधारणपणे 25 लाख इतकी आहे. या कारचे दुसरे व्हेरियंट शाओमी SU 7 pro 830 किलोमीटरची रेंज देते आणि या कारची बॅटरी 94.3 kWh पॉवरची असल्याचा दावा कंपनीने केला आहे. याची किंमत अंदाजे 35 लाख इतकी आहे. या सर्व किमती चीनी मार्केटसाठी आहे. भारतात ही कार कधी लॉन्च होणार हे अद्याप गुलदस्त्यात आहे. त्यामुळे इंडियन मार्केटसाठीची किंमतही अजून कळालेली नाही. नुकतेच टेस्लासाठी भारतातील मार्ग खुला झाला आहे. इंडियन मार्केटसाठी स्पेशल प्राइस मध्ये कार लॉन्च करण्याचा निर्णय टेस्लाने घेतला आहे. आता शाओमीने पण जर भारतात गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला तर भारतीयांकडे एक अजून ऑप्शन निर्माण होईल आणि टेस्ला आणि xiomi अशी दोघांची मॅच बघायला मिळेल. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Swiftnlift Media, like करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.